एवढी एवढी जनता मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आली आहे. तालुक्याच्या प्रत्येक गावातून ही जनता मला आशीर्वाद देण्यासाठी आली. मी तुमच्या सगळ्याचा मनापासून आभार मानतो व जाता जाता एक शेर सांगून माझी मी रजा घेतो. कुछ देर की खामोशी है, कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा, फिर शोर आएगा. अरे कल्याणशेट्टी साहब, तुम्हारा तो वक्त चल रहा है, हमारा दौर आएगा, हमारा दौर आएगा. तर बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय. एवढी एवढी जनता मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आली आहे. तालुक्याच्या प्रत्येक गावातून ही जनता मला आशीर्वाद देण्यासाठी आली. मी तुमच्या सगळ्याचा मनापासून आभार मानतो व जाता जाता एक शेर सांगून माझी मी रजा घेतो. कुछ देर की खामोशी है, कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा, फिर शोर आएगा. अरे कल्याणशेट्टी साहब, तुम्हारा तो वक्त चल रहा है, हमारा दौर आएगा, हमारा दौर आएगा. तर बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय. एवढी एवढी जनता मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आली आहे. तालुक्याच्या प्रत्येक गावातून ही जनता मला आशीर्वाद देण्यासाठी आली. मी तुमच्या सगळ्याचा मनापासून आभार मानतो व जाता जाता एक शेर सांगून माझी मी रजा घेतो. कुछ देर की खामोशी है, कुछ देर की खामोशी है, फिर शोर आएगा, फिर शोर आएगा. अरे कल्याणशेट्टी साहब, तुम्हारा तो वक्त चल रहा है, हमारा दौर आएगा, हमारा दौर आएगा. तर बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय.